काल तुम्ही तीस हजार कॅमेरे आहेत हे म्हणत होता ना, त्यांना वाटलं बहुतेक तीस हजार लोक.
नाही नाही, मी दोन हजारच म्हणालो की दोन हजारच्या आसपास लोक, कारण दोन हजार लोक गायब आहेत.
बरोबर, मग ते कॅमेऱ्यांचं पण ऑन रेकॉर्ड का नाही?
नाही नाही, ते म्हणले की इतके कॅमेरे आहेत, मग तुम्ही कॅमेऱ्यानंतर भगदड जे झाले त्याचे तुम्ही व्हिडिओ का नाही बाहेर आणले? म्हणजे कळलं असं किती मेले, सीसीटीव्ही फुटेज आहे.
आणि समोर कोण होते तेव्हा? गुंडे होते?
हा, सगळे बीजेपी वाले.
सर, काल राज्यसभेत तुम्ही भाषण करताना तुम्हाला खरं बोलू दिलं नाही सभापतींनी. तुमचा दावा होता की दोन हजार लोकांचा मृत्यू झाला कुंभमेळ्यामध्ये.
आणि त्याला याला धरून असं आहे की ज्या पद्धतीने योगी आदित्यनाथ दावा दावा करतात की आर्टिफिशियल इंटेलिजन्स युक्त कॅमेरे आहेत आणि जवळपास छप्पन हजार ठिकाणी वेगवेगळे कॅमेरे लावण्यात आले आहेत, असं त्यांचं म्हणणं आहे.
म्हणजे मी काल संसदेमध्ये काल मी राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर चर्चा करत असताना या देशात जी दुर्घटना घडली प्रयागराजला महाकुंभ उत्सवात, महाकुंभ हा आमच्या सगळ्यांसाठी श्रद्धेचा, आस्थेचा विषय आहे, धर्माचा विषय आहे. आम्ही सगळेच त्याच्याशी एक भावनिक नात्यानं जोडलेलो आहोत. शिवसेनेचे आमचे अनेक सहकारी कुंभला जाऊन स्नान करून आले. पुढल्या आठवड्यात मी स्वतः जाण्याची योजना आखतो आहे कुंभला. पण शेवटी जी दुर्घटना घडली त्याला कोणीतरी जबाबदार आहे आणि ज्या पद्धतीनं ही त्या दिवशी भगदड झाली, चेंगराचेंगरी झाली, याची कारणं काय आहेत आणि नक्की किती श्रद्धाळू तिथे मरण पावले हा माझा प्रश्न होता. मी असं म्हणत नाही की सरकारमुळे झालं किंवा कोणी एक विशिष्ट व्यक्ती जबाबदार आहे. आजही तिकडे दोन ते अडीच हजार लोक त्या दिवसापासून बेपत्ता आहेत आणि चार दिवसापूर्वी कचऱ्याच्या ढिगाऱ्याखालून प्रेत काढण्यात आली. तर नक्की मृतांचा आकडा किती आहे? लोकांमध्ये चर्चा आहे की तिथे जी भगदड झाली, दोन ठिकाणी भगदड झाली, चेंगराचेंगरी झाली, तिथे साधारण पंधराशे ते दोन हजार लोक हे मरण पावले असावेत. आणि मी असं म्हणतोय की तिथे तीस हजाराच्या वर सीसीटीव्ही कॅमेरे आहेत. सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं फुटेज लोकांसमोर का आणत नाही, जनतेसमोर का आणत नाही, त्यामध्ये सत्य कळेल. दोन हजार लोक जर आजही त्या दिवसापासून बेपत्ता आहे तर त्यांचं काय झालं? याचा अर्थ दोन हजार लोक मरण पावली का आणि ती नंतर त्यांच्या त्यांची प्रेतं सापडत नाहीत किंवा त्यांची कुठे प्रेतं गायब केलीत, याच्यावर सत्ताधारी पक्षाच्या बाकावरून विरोध सुरू झाला आणि उपसभापतींनी माझा माईक बंद केला.
या देशात राष्ट्रपतींच्या भाषणावरती आम्ही जेव्हा काही चर्चा करतो तेव्हा देशातल्या घटनांचा आम्हाला संदर्भ द्यावा लागतो. आणि मी जे सांगतोय ही काही नवीन माहिती नाही. लोकसभेमध्ये अखिलेश यादव यांनी सुद्धा तोच मुद्दा मांडला, आपण पाहिला असेल. संसदेमध्ये सुद्धा काही आमच्या सहकार्याने हाच मुद्दा मांडला. विरोधी पक्षनेते खरगे साहेबांनी हाच मुद्दा मांडला. पण मी बोलायला उभं राहिलो आणि मी हा मुद्दा मांडायला सुरुवात केली तेव्हा गोंधळ सुरू झाला आणि त्यांनी मला बोलण्यापासून रोखलं. हे काही योग्य नाही.
आज दिल्लीमध्ये विधानसभेसाठी मतदान प्रक्रिया पार पडते. तुम्ही सांगितलं होतं आम्ही तटस्थ आहे, दोन्ही पक्षांनाही पाठिंबा दिलेला नाही, तुम्ही आम आदमी असेल किंवा काँग्रेस असेल.
बघा, देवेंद्र फडणवीस इथे आले, त्यांना तुम्ही असं म्हणालात, प्रश्न विचारला की शिवसेना तटस्थ आहे, तेव्हा त्यांचं उत्तर असं होतं की इथे शिवसेनेची चार मतही नाहीत. बरोबर ना? इथे चार मतही नाहीत. त्यांचं म्हणणं बरोबर आहे. ईव्हीएम मध्ये आमची मतं नसतील, पण बॅलेट पेपरवरती जर मतदान घेतलं असतं तर आमची तुम्हाला किती मतं आहे ते कळलं असतं. आमच्या ताब्यात ईव्हीएमची मालकी नसल्यामुळे इकडल्या लोकशाहीचे आम्ही मालक नाही आहोत, त्याच्यामुळे आमच्याकडे चार पाचशे मतं नसतील. पण जर निवडणूक महाराष्ट्र असेल किंवा दिल्ली असेल, बॅलेट पेपरवरती घ्यायची हिंमत फडणवीस यांच्या बॉसेसने करावी, दाखवावी. मग आम्ही दिल्लीमध्ये आमची किती मतं आहेत, उत्तर प्रदेशमध्ये किती मतं आहेत आणि महाराष्ट्राची तर बातच सोडा किती मतं आहेत हे आम्ही त्यांना दाखवून देऊ. नक्कीच आम्ही दिल्लीमध्ये एक अशी भूमिका घेतली आमच्या पक्षप्रमुखांनी की आम्ही इंडिया आघाडीमध्ये आहोत आणि इंडिया आघाडीचे दोन पक्ष इथे आपापसात लढत आहेत समोरासमोर. दोन्ही पक्ष मोठे आहेत, एक सत्तेवर आहे, एक मोठा राष्ट्रीय पक्ष आहे आणि मतदारांना ठरवू द्या कोणाच्या बाजूने उभं राहायचं आहे. पण मला खात्री आहे की दिल्लीमध्ये पुन्हा एकदा अरविंद केजरीवाल यांच्या बाजूने इकडला मतदार उभा राहील.
काल तुम्ही वर्षा वर्षा बंगल्याबाबत जे वक्तव्य केलं होतं त्याच्यावर मुख्यमंत्र्यांनी असं स्पष्टीकरण दिलं की मुलीची दहावीची परीक्षा आहे, ती झाल्यानंतर आम्ही.
मी त्यांच्या भूमिकेचं किंवा ते जे काय म्हणतात त्यांचं स्वागत करतो. एकंदरीत महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ जे आहे हा वेड्यांचा बाजार आहे. हा वेड्यांचा आणि आता काय बोलणार तुम्हाला, अंधश्रद्धावाल्यांचा बाजार आहे. हा प्रश्न पत्रकारांनी मला विचारला की मुख्यमंत्री का राहायला जात नाही, तेव्हा मी माझी माझ्याकडली माहिती त्यांना दिली. हा प्रश्न नाशिकच्या पत्रकाराने विचारलेला आहे मला की अद्याप मुख्यमंत्री का जात नाहीत राहायला. याचा अर्थ पत्रकारांमध्ये कुजबूज आहे ना काहीतरी. माझ्याकडे मी सुद्धा पत्रकार आहे, चाळीस पन्नास वर्ष मी पत्रकारिता करतो, मलाही लोक सांगायला येतात काही गोष्टी. आता मुख्यमंत्र्यांनी वर्षा बंगल्यावर जायला पाहिजे कारण ते अधिकृत निवासस्थान आहे.
कारण मुख्यमंत्री कोणी झाला तर तो आधी पहिली धाव मारतो, धाव घेतो ती वर्षा बंगल्यावर. आतापर्यंतचा इतिहास आहे किंवा परंपरा आहे. पण आमचे मुख्यमंत्री जात नाहीये, ते जरा ताक फुंकून पितात वर्षा बंगल्याबाबतचं असं मला दिसतंय आणि ते आवश्यक आहे.
पण जादूटोणा कायद्याअंतर्गत तुमच्यावर कारवाई व्हावी असं बावनकुळे.
मी काय केलं, माझ्याकडे जी माहिती आहे, जी बाहेर चर्चा आहे त्या संदर्भात जादूटोणाचा जर तुम्हाला काही करायचं असेल तर एकनाथ शिंदे आणि त्यांच्या चाळीस आमदारांवर करा, जे कामाख्या देवीला जाऊन रेडे कापून इथे आले, सत्तेत बसले, काय त्यांच्यावर करा ना. मग प्रधानमंत्र्यांपासून तर सगळ्यांवरती अशा कारवाया कराव्या लागतील. काही विषय श्रद्धेचे असतात आणि काही विषय अंधश्रद्धेचे असतात. माननीय मुख्यमंत्र्यांनी काल सांगितलं की त्यांची मुलीची दहावीची परीक्षा, मी त्यांना शुभेच्छा देतो त्यांच्या मुलीला, ती बोर्डात पहिली येऊ, बरं का, आमच्या मुलीसारखीच आहे ती, ती बोर्डात पहिली येऊ. सागर बंगला आणि वर्षामध्ये काय पाच पावलाचं अंतर आहे, काय ते सा, सागर बंगला रामटेकला आहे आणि वर्षा बंगला लखनौला असं नाही ना. पण ठीक आहे, त्यांनी काही योजना ठरवली असेल, पण त्यांनी तात्काळ मुख्यमंत्र्यांनी वर्षा बंगल्यावर राहायला जायला पाहिजे. म्हणजे लोकांच्या दृष्टीने ते सोयीचं होतं, भेटीगाठी असतील, मुख्यमंत्र्यांना भेटणं, कारण मंत्रालयामध्ये सर सगळं सगळ्यांना जाता येत नाही. आपण परवाचा गोंधळ पाहिला असेल. आणि ज्या अंधश्रद्धेविषयी आपण गोष्टी करताय की मुळातच हे सरकार जे आहे एकनाथ शिंदे जे आलं होतं तेच अंधश्रद्धेतून आलेलं आहे, निर्माण झालं होतं एका अंधश्रद्धेतून. आणि त्यानंतर आता जे देवेंद्र फडणवीस निर्माण प्रधान मुख्यमंत्री झालेले आहेत ते घोटाळ्यातून झालेले आहेत, ईव्हीएम घोटाळ्यातून. हे त्यांनी मान्य केलं पाहिजे. त्याच्यामुळे मी काय सांगतोय हे समजून घ्यायला शहाणा माणूस पाहिजे. हे सगळं हा वेड्यांच्या बाजारामध्ये आम्ही काय सांगतोय, शिवसेनेचे लोक, बाळासाहेब माननीय हिंदुहृदय सम्राटांचे लोक, आम्ही काय सांगतो.